शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण या व्हिडिओमधून कपाशी लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहे. ती माहिती कोणती, तर भरपूर शेतकरी यावर्षी कपाशीचं क्षेत्र किंवा कपाशीची लागवड ही करणार, परंतु त्याच्यामध्ये आपण जातीचा जर विचार केला तर आपल्याला अशी जात पाहिजे की जी जात कोणत्याही जमिनीमध्ये टाकली तर ती चांगलं उत्पादन देऊन गेलं पाहिजे. कारण यावर्षीची जर जर आपण परिस्थिती बघितली तर कापसाला आता सध्या आठ हजार रुपये हा भाव होता आणि सुरुवातीला जर विचार केला तर पाच हजारापासून आपण सात हजार रुपयापर्यंत कापूस हा विकला आहे. तर एकरी खर्च आपला कापसाचा हा निघाला नाही. तर याचं कारण काय होतं की काही ना काही प्रमाणामध्ये आपण बियाण्यामध्ये सुद्धा मागे हे राहिलो आहे. तर आता नेमक्या बियाण्याची लागवड करत असताना बियाणं कोणतं निवडावं, कारण शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. तर बियाणं जर चांगलं असेल तर आपल्याला त्याच्यापासून उत्पादन सुद्धा चांगलं मिळतं. तर त्याचीच माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. नमस्कार, मी राहुल शिंदे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर सर्वात प्रथम आले असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. तर कपाशीचं वाण असं लावायचं की ज्याला आपल्याला नाही जास्त तरी दहा ते बारा क्विंटल किंवा पंधरा क्विंटलपर्यंत उत्पादन हे हमखास मिळेल. तर याच्यामध्ये काय असतं की मी तुम्हाला काही व्हेरायट्यांची नावं सांगणार आहे. तर त्या व्हेरायट्यामध्ये पहिलं दुसरी ही अशी व्हेरायटी नाही, परंतु जस्ट मी तुम्हाला एक नाव सांगत आहे. याच्यामध्ये आपण जर विचार केला तर सगळ्यात पहिला आपण राशी कंपनीचा विचार करूया. तर राशी कंपनीकडे अशा दोन प्रकारच्या व्हेरायटी आहे, सेवन सेवन नाईन आणि सिक्स फाईव्ह नाईन. या दोनपैकी तुम्ही एका वाणाची ही निवड करू शकता. खूप चांगलं उत्पादन देऊन जाणारी ही व्हेरायटी आहे. त्याच्यानंतर आपण दुसरं जर गेलो तर मैको कंपनीकडे गेलो तर मैको कंपनीकडे धनदेव प्लस आहे आणि जंगी आहे. या दोन्ही व्हेरायटी आपल्याला आपल्या जमिनीनुसार लागवड करू शकतो. खूप चांगलं उत्पादन देऊन जाणारा ह्या व्हेरायटी आहे. त्याच्यानंतर जय हो, नंदीवाली जय हो ही सुद्धा एक चांगलं उत्पादन देऊन जाणारी एक ही व्हेरायटी आहे. यू एस ॲग्रीकडे जर गेलो आपण तर यू एस सत्तर सदुसष्ट, त्याचप्रमाणे मागच्या वर्षी एक नवीन लॉन्च झालेली आहे यू एस ॲग्री सीडचीच, तर ती सुद्धा खूप जबरदस्त अशी व्हेरायटी ही उत्पादनामध्ये ठरलेली आहे. त्यानंतर आपण जर सुपर कॉट किंवा आपण प्रभात सीडकडे गेलो तर प्रभात सीडकडे सुद्धा खूप जबरदस्त अशा व्हेरायटी आहे. त्याच्यामध्ये आपण सुपर कॉट ही एक ऑलराऊंडर व्हेरायटी म्हणता येईल, तर ही सुद्धा आहे. आणि एक नवीन लॉन्च केलेली आहे प्रभात कंपनीने, जबरदस्त अशी एक व्हेरायटी आहे, ते त्याच्यापैकी सुद्धा तुम्ही लागवडी करू शकता. आता आपण अंकुर कंपनीकडे जर गेलो तर अंकुर कंपनीमध्ये मोठ्या बोंडासाठी हरीश आहे, मीडियम बोंडासाठी कीर्ती आहे आणि सगळ्यांची आवडती जी जुनी व्हेरायटी आहे ती म्हणजे तीस अठ्ठावीस. तर तुम्ही या तीनपैकी एक व्हेरायटी लागवड करू शकता. अजून पण भरपूर साऱ्या व्हेरायटी आहे, परंतु मी ज्या पाहिल्या तर त्या तुम्हाला मी सांगत आहे. त्यानंतर आपण जर तुल तुलसी कंपनीकडे जर आपण गेलो तर तुलसी कंपनीमध्ये दोन व्हेरायटी आहे. याच्यामध्ये एक चांगली व्हेरायटी म्हणजे कबड्डी, जिचा मागच्या वर्षी ब्लॅकमध्ये सुद्धा खपलेली होती, आणि दुसरी म्हणजे पंगा. तर या दोनपैकी एक तुम्ही लागवड ही करू शकता.
कावेरी कंपनीकडे गेलो तर ए टी एम आहे आणि जादू आहे, तर या दोनपैकी एक लागवड तुम्ही करू शकता. ही सुद्धा चांगल्या व्हेरायटी आहे. मी तुम्हाला सांगत असलेल्या ज्या व्हेरायटी आहे ना, त्या व्हेरायटी पाहिलेल्या आहेत, तर त्यामुळे तुम्ही लागवड करू शकता. अजूनपर्यंत या कोणत्याही शेतामध्ये फेल ठरलेल्या नाही, म्हणजे शेतकऱ्यांना मरू देत नाही सरळमध्ये. त्याच्यानंतर आपण जर धरतीमध्ये गेलो तर मेरिट आहे, जियान आहे, ही सुद्धा लागवड करू शकता. त्यानंतर अंकुर कंपनीकडे अजून एक नवीन लॉन्च होणारी व्हेरायटी आहे, ती आता यावर्षी होतं, पुढच्या वर्षी होते का अजून दोन वर्ष लागतं. तर ती व्हेरायटी अशी आहेत की ती बोंडअळीला प्रतिरोध आहे, म्हणजे न त्याचा पॉवर जो आहे तर तो पॉवर वाढलेला आहे किंवा जीनचा पॉवर हा त्याच्यामध्ये वाढून दिलेला आहे. तुम्ही ते सुद्धा लागवडही करू शकता तुम्हाला भेटली तर. याच्यामध्ये अजून सुटलेल्या व्हेरायटी आहे ते म्हणजेच यामध्ये आपण जर अजून विचार केला तर न्यूजीवूड सीडकडे भक्ती म्हणून एक व्हेरायटी आहे, ती सुद्धा चांगली आहे. मोठ्या बोंडांसाठी आदित्य कंपनीची जी मोक्ष आहे तर ही सुद्धा एक खूप चांगली अशी व्हेरायटी आहे. तर मी तुम्हाला जवळपास दहा ते पंधरा व्हेरायट्यांचे ही नाव सांगितले आहे. प्रत्येक व्हेरायटीमध्ये आपण त्या कॉटन रिपीट करतायत, कारण याचं कारण आहे की ह्या कॉटन चांगल्या उत्पन्न देणाऱ्या ठरलेल्या आहे. तर त्यामुळे तुम्हाला जर यावर्षी कपाशी लागवड करण्याचा प्लॅनिंग असेल तर तुम्ही याच्यापैकी कोणत्याही एक दोन व्हेरायट्या लागवड करू शकता. व्हेरायटी लागवड करत असताना आपल्यापाशी जितकं क्षेत्र आहे त्याचे चार पार्ट करायचे. पाच एकराच्या वर जर क्षेत्र असेल तर त्याचे तीन पार्ट करायचे, दहा एकराच्या वर असेल तर चार पार्ट कराय चार पार्ट करायचे, तीन एकर असेल तर दीड दीड एकर लावायचं, चार एकर असेल तर दोन दोन एकर लावायचं. म्हणजे आपण कोणत्याही एका व्हेरायटीवर अवलंबून हे लावू नये, कारण कोणती व्हेरायटी निसर्गाला जर सपोर्ट केला नाही तर त्या व्हेरायटीचं उत्पादनसुद्धा ढासळू शकतं. तर सांगितलेली माहिती अतिशय महत्त्वाची होती. तुम्हाला ही माहिती आवडली असेल अशी मी आशा करतो. तुमचे काही अन्य प्रश्न असेल कपाशीबद्दल मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही मागच्या वर्षी कोणती कपाशी लागवड केली होती ज्याला चांगलं उत्पादन झालं त्या व्हेरायटीचं नाव आपण कमेंटमध्ये देऊ शकता, जेणेकरून पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये ते आपण याडही करू शकतो. त्यानंतर आपल्याला काही शेतकऱ्यांनी व्हिडिओच्या खाली कमेंट केल्या होत्या की मागच्या वर्षी कोणत्या व्हेरायटी ह्या चांगल्या होत्या, त्यांना उत्पादन झालं आहे. याच्यामध्ये अमृत पॅटर्न पद्धतीने ते कावेरी कंपनीची बंपर लावायची शेतकऱ्यांची इच्छा आहे. नितीन असं शेतकऱ्यांचं नाव आहे. त्यानंतर आपल्याला अजून एक कमेंट आली आहे, कबड्डी खानदेशामध्ये लावू नका असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. प्रदीप नावाचे शेतकरी आहे. कावेरी कंपनीची new variety bumper cotton big bond size याची आहे असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर पंचगंगा पोलारिस ही सुद्धा एक व्हेरायटी आहे. असे तुम्ही कमेंट करू शकता, जेणेकरून पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुमच्या कमेंट आपण शेतकऱ्यांना वाचून दाखवूया, जेणेकरून कारण शेतकऱ्यांचीच माहिती घेऊन शेतकऱ्यांपर्यंत आपल्याला पोहोचवायची आहे. तर अशा प्रकारे आपण कॉटनबद्दल थोडीशी माहिती दिली. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.